विरोधी पक्षनेते पदावरून पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल केला. मुख्यमंत्र्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा, विरोधी पक्षनेतेपद द्यायचं नसेल तर नाही म्हणून सांगावं, असा टोलाही फडणवीसांना लगावला.
महाराष्ट्र सरकारनं, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरा मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. तुम्ही विधानसभेचे अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती यांच्या मागे लपू नका. सगळे अधिकार तुमचे आहेत, तुम्ही म्हणाल तेच या ठिकाणी होईल आणि जे पंतप्रधान मोदींना पाहिजे तेच देशात होईल. त्यामुळे हे बाकी तुम्ही नाटकं करू नका आणि तुम्हाला जर करायचं असेल तर करून टाका, नसेल करायचं सांगा की नाही करणार मी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.